ठाणे लोकसभेसाठी उद्या मतदान होत आहे. नवी मुंबईच्या बेलापूर आणि ऐरोली विधानसभा मतदारसंघात मतदानाची तयारी सुरू आहे. मतपेट्या वाटप करण्यात येत आहे. प्रशासनाकडून जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
ठाणे लोकसभेसाठी सोमवारी मतदान पार पडणार आहे आणि यासाठी जी तयारी आहे ती सुरू झालेली आहे. नवी मुंबईतील बेलापूर तसेच ऐरोली विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवरती पेटा पाठवण्याचं काम म्हणजेच ईव्हीएम मशीन हे केंद्रांवरती पाठवण्यात येणार आहे. बेलापूर मतदारसंघामध्ये तब्बल तीनशे ऐंशी मतदान केंद्र असून त्यासाठी मतपेट्याच म्हणजे ईव्हीएम मशीन वाटप सुरू आहे. आपण बघतोय की मतदान प्रत्येक मतदान केंद्रावरती सहा कर्मचारी निवडणूक आयोगाचे असणार आहेत. त्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. यासाठी तब्बल Navi Mumbai पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात फौजफाटा ठेवण्यात आलेला आहे. चार हजार पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण बघतो या ईव्हीएम मशीन पोलीस बंदोबस्तामध्ये आता प्रत्येक बूथवर जाणार आहे. त्याचं वाटप सुरू असून या लव तात्काळ या पोलिंग बूथवर जातील आणि त्यानंतर त्यांची पुढची प्रोसेस सुरू होईल. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.